तुमचा?
काय करू? उड्या मारू.
एवढा बारुडा आला तर उड्या मारू का कुठं काय करू का?
लावला तिथे ते मला द्यायचे.
हो ना मग. आता आता रंगपंचमी आज म्हणले, आता आज रंग लावते ना, दुसरं काय लावते? पांढरं शर्ट घालून गेला तर आता कवा निघन हे सांगा बरं मला. 4 दिवस घासलं तरी निघायचं नाही.
कामातलं इथं होय ना हे, तर थोडी घालायचं.
असंही होय. मग आता हे कामात करायचं. खराब झालं की.
खराब झालं ना आता.
एक तर इथं माणसाचा नुसता सर्दीनं बुरा हाल झालाय, तुम्ही यायला होळी खेळू खेळू.
तुम्ही बळ्या, तुला डबी दे रे ती कलरची.
कशाला?
कलर लावाय, लाव माय.
नको म्हणा.
हा आहे ना.
मग तुम्ही कशाला घेतला? तुम्ही कशाला घेतला होता?
तिथे ठेवलं त्या लेकरांनी गाडीवर.
हां, तीच आणली रिकामी डबी उचलून घरी. अरे म्हणे की तिला कलर दे.
आहे आहे नाही, ओला असते का ते? ओला असते, बोट लावून नाही.
मग मित्रा मित्राची पार्टी आहे का नाही आज?
काय पार्टी फिटी मग?
नाही.
काय लावलं आहे?
राहू दे की.
काय गरम झालं पाणी.
आंघोळच घ्या की नाही तर करून. हं?
चला, पार्टी करायला वडापाव आणले.
बरं झालं आणले, खा आता आनंदानं.
का तुम्हाला काहीच नाहीत का?
आणली हे चांगलं झालं ना पार्टी करायला वडापाव.
हां, तुमच्यासाठी आणले, आम्ही खाल्ले दोघांनी,
बरं.
भैयाने आणि मी खाल्ले, मग दोघांना आणले. चल का दीदी, खाऊन घे. दोन ते तोंड घे.
राहू दे जरासं.
काय बघतो का?
त्याचा घ्याव द्या ना एखादा, आता आमचा तर नाही.
हा हा हा, चल मग जेवाय. समोर थोडं.
50 फोन केले मी तुम्हाला.
कधी भैया फोन आला?
किती केलेत बघा ना.
भैयाकडे फोन होता.
किती फोन केले तुम्हाला दाखवते ना, थांबा जरा.
हां,
उचलाय तयार नाहीत तुम्ही.
कामात होतो ना. गोडा आणि ते.
सगळ्या दुनियाला सुट्टी आज आणि तुम्ही कुठं काम करायला हो मला लई शिकवायला.
का पूजा करायला तुम्ही लावला वाटतं कलर आणू नाही दिसायला वाटत काय ते कलर. चला चला जेवायला चला बसा. काय आहे का नाही जेवायला?
वडापाव आणले म्हणलात की आताच.
ते वडापाव तुम्हाला आणले ना.
आम्हाला नको, तुम्हीच खा.
नाही बाबा मला. हे काय केलं? पराठा केला काय? छान झाला रे, एक नंबर. काय का फुलावर टाकले का बटाटा आलू? इथं चल ना.
मी जेवले.
हा
मी जेवले.
हे खाय, गरम गरम खाय बघ. भाजी भाजी काय भाजी लई दिसायला बघ झकास. वांग पार्टी आमची, वांग पार्टी. चला
थांब ग.
या वांग पार्टीचं खा मस्त.
खाली पराठे आहेत आणखीन खायचे असले तर.
कुठं?
त्या चपात्याच्या खाली पराठे केले ते. भैयाला पण द्या.
चल रे.
कसं झालंय वांग?
छान झालं.
छान झालंय का?
एक नंबर. तिथं पाहिलं तोंडात लय वाकडं केलं बा.
तिला वांग आवडत नाही म्हणून.
भाजी.
मग दुसरी काय केली?
बटाटा. तुम्हाला बटाटा आवडत नाही?
मिक्स तरी करायचं मग.
दोन केल्या म्हणजे लेकरं एक खाते, तर आपल्याला काय काय बी जमतंय.
तुझ्याला लयच जबर झालं हे.
तिकड झालं काय?
हम्म. उठाले उठाले झालं.
<laughs> म्हणजे काय?
खरट खरट झालं खरट. मीठ लेट झालंय.
हां, यात काढलं नाही काय की काय तवाच एवढं रिकामं दिसायले का नाही काढलंय?
हम्म?
काढलंय का नाही?
काय गं बरं, काय गं झालं?